आणि Suraj Chavan सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत, अजित पवार गटाचे प्रवक्ते. आपण सूरजजींकडे जाऊया. सूरजजी, आता जर बघितलं तर छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे, जवळपास पाऊण तास चर्चा झाली. तुम्हाला काय वाटते, काय नेमके चर्चेचे मुद्दे असावेत? नाराज आहेत छगन भुजबळ, हाच मुद्दा असावा?
देवेंद्र फडणवीस साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री आणि महायुतीचे नेते आहेत. महायुतीचे नेते म्हणून भुजबळ साहेबांनी त्यांची भेट घेतली आहे. त्याच्यामध्ये कुठलाही राजकीय दुसरा अर्थ काढू नये, कारण आजची भेट पूर्णपणे ही एक महायुतीचे नेते म्हणून त्यांची भेट झालेली आहे. यामधून कुठलाही दुसरा राजकीय अर्थ काढू नये.
पण नाराजीनंतर, छगन भुजबळांच्या नाराजीनंतर राष्ट्रवादीचा कुठलाही नेता जाऊन त्यांना भेटला नाही, भेटणार असं म्हटलं जात आहे, मात्र नाराजी दूर करण्याचे कुठे प्रयत्न झालेले दिसत नाहीयेत, त्यामुळे तर हे कारण नसावं भेटीचं.
अधिवेशन झाल्याच्या नंतर अजितदादा अधिवेशनामध्ये व्यस्त होते. अधिवेशन झाल्याच्या नंतर अजितदादांनी परभणी आणि बीड येथील देशमुख आणि सूर्यवंशी कुटुंबाची भेट घेतली आणि ते तिथून डायरेक्टली काल बारामतीमध्ये त्यांचे पूर्वनियोजित कार्यक्रम होते, त्या कार्यक्रमाला तिथं हजेरी लावली. आता अजितदादा ज्यावेळेस mumbai मध्ये येतील त्यावेळेस नक्कीच भुजबळ साहेबांची भेट घेतील आणि त्यांची नाराजी दूर करतील. भुजबळ साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. 20 वर्ष या राज्यामध्ये मंत्री म्हणून त्यांनी काम केलेले, त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे पहिले प्रदेशाध्यक्ष म्हणून भुजबळ साहेबांनी अनेक मोठ्या पदावरती काम केले. त्याच्यामुळं अजितदादा भेट घेऊन त्यांची नाराजी नक्की दूर करतील.
बरं, पण मग आज देवेंद्र फडणवीसांच्या भेटीमध्ये नेमकं काय चर्चा काय झाली असावी, तुम्हाला काय वाटतं, म्हणजे कशासाठी भेट झाली असावी?
फडणवीस साहेब हे महायुतीचे नेते आहेत, राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि मतदारसंघातले काही प्रश्न असतील किंवा इतर काही राजकीय चर्चा असतील त्या निमित्ताने ही भेट घेतली असेल असं आमचं मत आहे. परंतु ह्याच्यामध्ये कुठलाही दुसरा राजकीय हेतू किंवा काहीतरी अचीव करण्यासाठी असं कुठलीही भेट झालेली नाही. ही भेट पूर्णपणे एक महायुतीचे नेते म्हणून फडणवीस साहेबांची भेट झालेली आहे.
ठीक, धन्यवाद सूरजजी. Suraj Chavan आपल्याबरोबर होते, अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे प्रवक्ते, आणि कुठलाही राजकीय हेतू या भेटीमागे नसावा असं त्यांचं म्हणणं आहे. जे सध्या राष्ट्रवादीमध्ये सुरू आहे, छगन भुजबळ नाराज आहेत, तर त्या संदर्भातलं हे कारण नसावं या भेटीमागे असं त्यांचं म्हणणं आहे. अर्थातच छगन भुजबळ काही वेळामध्ये माध्यमांबरोबर बोलतील, प्रतिक्रिया व्यक्त करतील, कशासाठी भेट घेतली होती हे निश्चितच सांगतील आणि त्याचवेळी खरं कारण ते आपल्याला कळेल. मात्र अजित पवारांवर सध्या छगन भुजबळ नाराज आहेत आपण पाहतोय. ज्यावेळीपासून मंत्रिमंडळाचा शपथ विधी झाला त्यावेळेसपासून छगन भुजबळ हे अजित पवारांच्या अजिबात संपर्कात नसल्याचं पुढे कळतं आहे, त्यांच्याशी संवाद झाला नसल्याचं कळतंय. आणि अजित पवार तसंच राष्ट्रवादीतले महत्त्वाचे नेते असलेले प्रफुल्ल पटेल असतील किंवा सुनील तटकरे असतील, हे सर्वजण भेटतील, समजूत काढतील अशा प्रकारे सातत्यानं चर्चा होतात. मात्र छगन भुजबळांशी अजूनही या तिघांनी किंवा राष्ट्रवादीतले सध्याचे जे महत्त्वाचे नेते आहेत त्यांनी भेट घेतलेली नाहीये नाराजीच्या पार्श्वभूमीवर. त्यामुळे कशा प्रकारे समजूत काढणारे बघणं महत्त्वाचं ठरत असताना इकडे महायुतीचे सर्वात महत्त्वाचे नेते आणि सध्याचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी आज छगन भुजबळ पोहोचले.
Zee 24 taas.